अ, सर, ज्या पद्धतीनं बाळासाहेब थोरातांना धमकी देण्यात येते आणि आज त्याच्या विरोधात कुठेतरी शांती मोर्चा निघतोय, काय म्हणणार?
मुंह में राम आणि बगल में छुरी ही भारतीय जनता पक्षाची मोटस ऑपरेंडी राहिलेली आहे. महात्मा गांधींचा खून करतानाही नथुराम गोडसे पहिले पाया पडला आणि मग त्यांनी तीन गोळ्या चालवलेल्या आहे, हा इतिहास आहे. आणि आजही त्या गोडसेंचं गुणगान करणारी अवलादी या भारतीय जनता पक्ष हा त्यांना पोचतोय, हे पुन्हा एक वार या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे. आणि बोलणाऱ्या माणसांनी सांगितलं की आम्ही नथुराम गोडसे हो. अरे तुम्ही नथुराम गोडसे आहातच, तुमचा पक्षही नथुराम गोडसे आहे. मात्र हे सांगत असताना आमचे बाळासाहेब थोरात हे महात्मा गांधी आहेत आणि महात्मा गांधींच्या पक्षात आणि त्या तत्वाने चालणाऱ्या बाळासाहेब थोरात यांच्या आपल्याला केसालाही हात लावण्याची आपली ही धमक नाही. जो गरजते हो बरसते नाही. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महाराष्ट्रातलं वातावरण खराब करावं म्हणून आमच्या मोठ्या नेत्यांच्या संदर्भामध्ये अशा प्रकारचं एक वक्तव्य करून कुठेतरी उजेडात येण्याचा हा प्रयत्न त्या निमित्ताने आहे. तर दुसरीकडे भारतीय जनता पक्ष अशा सगळ्या लोकांना का पाळते याचं उत्तर त्यांना द्यावं लागेल. काही काळामध्ये आपण मागच्या काळात बघितलं असेल की ते असे लोक त्यांच्याजवळ आहे की ते छोडतात, छुवाडतात. अशा सगळ्या स्वरूपाचं राजकारण भारतीय जनता पक्षाने करू नये. लवकरच सत्तांतर होणार आहे आणि हे सर्व जे छुवाड आमच्यावर छुवाडणारी जी प्रवृत्ती आहे हे आपल्या अंगाशी आल्याशिवाय राहणार नाही, एवढाच इशारा या निमित्तानं आम्हाला त्यांना द्यायचा आहे.
धमकी देऊन सुद्धा कारवाई होताना दिसत नाही.
धमकी देण्यासाठीच प्रोत्साहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आहे आणि त्यांनाच आता प्रोत्साहित केल्यानंतर कारवाई होऊ शकणार नाही. उलटा चोर कोतवाल को डाटे ही तर एकंदरीत या सर्व माणसांची ही वागण्याची जगण्याची पद्धत आहे.